नानूची आंघोळच नाही झाली. अरे अरे, कशी रडते नानू पहिले सांग. अशी रडते. कामनापूर्ती जय देव जय देव. नानू तुला ताप कशा आला होता ग?
लांब. हो बाबा.
अशा आला होता.
ये बादी बुदी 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 काढला.
Hey you all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज आहे आकाडी म्हणजेच गुरुपौर्णिमा. सो सकाळी सकाळी मी मस्त उठली, फ्रेश होऊन रेडी झालेली आहे. घरातलं बेसिक काम जे काय होतं ते आवरलं, मस्त झाडून वगैरे घेतलं, आंघोळ करून रेडी झालेली आहे. घेते मी तुला नानू 2 मिनिट्स. आणि आता म्हटलं छान पूजेची तयारी करावी. त्यानंतर अनायाचं वॅक्सिनसुद्धा आहे. सो ॲक्च्युली आमच्याकडे तर मस्त मंदिरात, देवीच्या मंदिरामध्ये छान आरती घेऊन जात असतात, पण इथे काही ते असं पॉसिबल होणार नाही सगळं. सो मी म्हटलं ॲटलिस्ट आपण दहीभाताचा नैवेद्य लावू. दहीभात घेऊन जात असतात देवीजवळ. बघा अनायाला यायचं होतं आधी. Good morning. <laughs> So ती आत्ताच उठलेली आहे. तोपर्यंत माझं सगळं आवरलं, म्हणजे आंघोळ वगैरे करून झाली. चहा झालेला नाही आहे कारण रोशन पण झोपलेलाच होता. सो आता 9, 9:15 वाजता आहेत. आम्ही चहा वगैरे करतो, सोबतच नैवेद्यासाठी मी कुकर पण लावते, म्हणजे दहीभाताचा नैवेद्य करता येईल. सो आजचा पूर्ण दिवस कसा जातो हे तुमच्याशी आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करते. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय नाही करायचंय, म्हणायचे सी you, C you. मग मला मॉर्निंग कशी केली तू? Thank you, thank you, <laughs> bye. Okay. So सगळ्यात आधी सुरुवात केली चहा बनवण्यापासून. आणि तुम्ही बघितलं असेल की मी तूप घरीच बनवते आणि त्यासाठी अशी रोज मी दुधाची मलाई एका डब्यात काढून ठेवत असते. सो सगळ्यात पहिलं काम ते केलं आणि इकडे चहा ठेवला. लग्नाआधी मी कधीच चहा घेत नव्हती आणि आता चहा पिल्याशिवाय दिवसाची सुरुवात होत नाही. रोशनसोबत राहून 4 वर्षात आता मला ही सवय लागलेली आहे आणि त्याचा आणि माझा दिवस चहापासूनच सुरू होतो. सो पहिले इकडे चहा ठेवला आणि सोबतच मला कुकर लावायचा होता. चहा मला छान असा उकळलेला लागतो म्हणून मग बराच वेळ लागतो चहा होण्यासाठी. सो तेवढ्या वेळात माझा इकडे डाळ तांदूळ धुवून घेतला आणि छान असा कुकर लावला. तेवढ्याच वेळात माझा चहासुद्धा रेडी झाला. चहा गाळून घेतला आणि आज घरात नेमकीच खारी होती आणि ती माझी खूप जास्ती फेवरेट आहे. म्हटलं मस्त चहासोबत आज खारीसुद्धा खाऊया. चहानंतर मला लगेच पूजेला लागायचं होतं कारण पुढची बरीच कामं पेंडिंग होती आणि भराभर आवरायचं होतं.
सो आज म्हटलं सण आहे, छान देवाची भांडी पण चमकवू आणि देवही चमकवून घेऊ. सो सगळं छान मस्त पितांबरीने घासून घेतलं, सगळं छान पुसून ठेवलं आणि पूजा करायला घेतली. माझ्याकडे जसं देवघर खूप छोटंसं आहे आणि देवही खूप कमी आहे, त्यामुळे मला देवाची भांडी घासायला म्हणा किंवा पूजा करायला फार असा वेळ लागत नाही. सो पटापट इकडे माझं आवरून घेतलं. हे बघ, मम्माची पूजा पण झाली, नानूची आंघोळच नाही झाली. अरे अरे, नानूची आंघोळच नाही झाली. अरे अरे, आता कसं करायचं रे?
अरे अरे नानू, नानू कंटाळली यार तू, हो ना?
चल आता ना आपण वॅक्सिन द्यायला जाऊ नानूची, ठीक आहे? मजा येते ना तुला वॅक्सिन घ्यायला? खरंच खरंच? अरे बाबा, नानू तर रडू रडू करते ग, खूप रडते नानू तर. कशी रडते नानू पहिले सांग. अशी रडते. चल मग वॅक्सिन देऊन येऊ पहिले, ठीक आहे? दाब ना बटन.
कुठे चला ना
नानू, नानू ग, ए नानू, तू लहानपणी केवढी होती?
नानू, हे बघ मम्मा काय म्हणते.
उलूचीच होती का ग?
आणि आता केवढी झाली नानू तू?
नाही, मोठी मोठी झाली.
मोठीच आहे.
किती मोठी झाली? खूप मोठी, खूप मोठी.
Bye bye Shiya.
Bye Nanu. So आता पूजा वगैरे आवरून आम्ही निघालेलो आहे अनायाचं वॅक्सिन देण्यासाठी. तर मागच्या वेळी जे आम्ही गव्हर्नमेंटमध्ये वॅक्सिन दिलं होतं त्यापैकी एक वॅक्सिन तिथे अवेलेबल नव्हतं. सो ते वॅक्सिन आता आम्हाला द्यायचं आहे. ते बरं ये 15 दिवसाच्या गॅपने द्यायचं होतं. सो आता 15 दिवसापेक्षा थोडे 2-3 दिवस जास्त, म्हणजे 17-18 दिवस झालेले आहेत. आणि आता ते मागच्या वेळी मला खूप लोकांनी सांगितलं की तुम्ही इतके दूर थेरगावला का जाता, वाकडमध्येच त्यांचं डिस्पेन्सरी असतं, तर तिथे तुम्ही का देत नाही. आणि कोणीतरी मला लोकेशन पण पाठवलं होतं, thank you so much. आणि मग इथल्या आशाचा नंबर पण आम्हाला मिळाला तिथे गेल्यानंतर. सो आता आम्ही तेवढ्या लांब जात नाही, आम्ही वाकडमध्ये जवळपास जिथे त्यांचं युनिट आहे तिथे चाललेलो आहे अनायाचं वॅक्सिन देण्यासाठी.
वॅक्सिन कुठलं आहे हे मी तुम्हाला फाईलमध्ये पाहून थोड्या वेळात सांगते. सो चला मग आता वॅक्सिन देते, परत मग दिवसभर काय होते तुमच्याशी शेअर करते. त्याला जेव्हा मी व्हिडिओ एंड करते असं कळतं तेव्हा तिला फक्त बाय करायचं असतं. <laughs>
अनायाची वॅक्सिन द्यायला निघालो होतो कारण वेळ झाली होती आणि मग त्यानंतर जर आणखी उशीर केला असता सो आम्हाला खूप लेट झालं असतं, प्लस नंबर लागला नसता किंवा दवाखाना बंद झाला असता. सो माझं काम तिथेच थांबवलं आणि मी वॅक्सिन द्यायला निघाली, पण आम्हाला परत यावं लागलं कारण तिथे भरपूर वेळ लागणार होता. सो घरी आल्यावर परत माझं काम कंटिन्यू केलं. माझी पूजा पूर्ण झालेली नव्हती.
सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बाबा.
नानू नानू मम्मा बाबा. जय बाप्पा. <laughs> चला. ओ नानू काय आहे याच्यात? अरे बाबा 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 काय आहे ग?
शूज.
ऐसा लग तो रहा है.
ओ
मोठं होईल का ग? बघ ग. हा याच्यात नानूच्या डॉगी असेल, डॉगी.
इथे इथे दिलं नानू, इथे हो ना इथे
डॉग. भांडे कोण? डॉगीचे डॉगी नानू डॉगी तिला.
भांडे.
दे ना ग डॉगी.
जा घेऊन फिर आता.
पम पम नानू.
अजून कसं व्यवस्थित उघडायचं होतं हे?
अरे बाबा नानू आवाज पण येतो का याचा छान.
अनायासाठी मी काही गोष्टी मागवल्या होत्या आणि त्याचे एक एक पार्सल येणं चाललेले होते. सो ते पार्सल आले, म्हटलं चला तुमच्याशी सुद्धा शेअर करते काय आलेलं आहे आणि कसं आहे. सो अनायासाठी मस्त मी बुटीज मागवले होते. थोडासा मोठा साईजच मागवला होता की सध्या तरी तिला ऑलरेडी 2-3 आहे, म्हटलं हे नंतर घालता येतील. आणि असे खूप सुंदर बुटीज तिला आले. त्यानंतर तिच्यासाठी एक डॉगीसुद्धा मागवला होता आणि तो पाहून तर तिला इतका आनंद झाला, ती मस्त अशी खेळायला लागली होती. आणि तिने जो ड्रेस घातला आहे ना तो सुद्धा मी ऑनलाईनच मागवलेला आहे. मग त्यानंतर मला थोडंसं किचनचं काम होतं, संध्याकाळची वेळ झाली होती, स्नॅक्सची वेळ झाली होती, म्हटलं चला मस्त स्नॅक्स बनव. त्याचबरोबर अनायाच्या स्नॅक्सची सुद्धा वेळ झाली होती. आणि आता इथे बघा मी किती मल्टीटास्किंग करते आहे. मला चहा पण ठेवायचा आहे, स्नॅक्स बनवायचा आहे आणि अनायाचं सुद्धा स्नॅक्स रेडी करायचा आहे.
सो अनायाला मी इथे दूध पोळी दिलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकलं, ड्रायफ्रूट्स पावडर टाकलं. ह्या ड्रायफ्रूट्स पावडरची रेसिपी मी तुमच्याशी ऑलरेडी शेअर केलेली आहे. मुलांसाठी तुम्हीसुद्धा नक्की बनवून ठेवा, खूप हेल्दी आहे. असं भरपूर गोष्टींमध्ये त्यांना आपल्याला हे ड्रायफ्रूट्स पावडर देता येतं. त्यानंतर चहा ठेवला बाजूला आणि इथे मी कॉर्न पण स्टीम करायला ठेवले होते. ते कॉर्न छान स्टीम झाले आणि त्यानंतर त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर ॲड केलं. छान कॉर्नफ्लॉवरने त्याला कोट करून घेतलं. बाजूला तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाले आणि त्याच्यामध्ये ते छान तळून घेतले. हे क्रिस्पी कॉर्न खायला खूप जास्त टेस्टी लागतात, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि बनवायला खूप जास्त सिम्पल आहे, काहीच वेळ लागत नाही. बाजूला मी स्टीमरमध्ये माझे कॉर्न स्टीम करून घेते आणि पटापट माझं काम होतं. आणि याच्यामध्ये पटकन थोडंसं चाट मसाला टाकायचा, रेड चिली पावडर टाकायचं आणि मीठ टाकायचं. बाहेर मस्त पाऊस पडतो आणि त्यामध्ये असं काहीतरी तळलेलं चटपटीत खायला एकदम मज्जा येते. सो आज आमचा असा मस्त क्रिस्पी कॉर्नचा बेत होता, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा.
आणि आत्ता फायनली तुमच्याशी बसून बोलायला वेळ मिळाला. सो असं होतं आज सकाळपासूनचं रुटीन. सकाळी खूप घाई गडबड झाली. पहिले तर मी पूजा वगैरे करून लगेच निघाली होती अनायाला वॅक्सिन द्यायला, तेव्हा तिची आंघोळ वगैरे सगळं व्हायचं होतं. निघालो, तिथे गेलो आम्ही. ऑलमोस्ट 10:45 झाले असतील मे बी तेव्हा, 10:30 वगैरे वाजले असतील. पण तिथे इतकी गर्दी होती की तिथे परत 1-1.5 तास लागणार होता आणि आमच्या घरापासून फार दूर नाही आहे. सो म्हटलं तिथे बसण्यात काही पॉईंट नाही, कारण अनायाला असा ब्रेकफास्ट पण खूप जास्ती झाला नव्हता. एक बनानाच खाल्ला होता तिने, प्लस तिला लंचची पण वेळ झाली असती 12 वाजेपर्यंत. मग म्हणलं नाही, आपण परत घरी जाऊ आणि मग येऊ. सो घरी आली, रोशनने तिला छान फ्रेश करून दिलं. तेवढ्या वेळात माझी मी आरती केली, बाकी जी पूजा बाकी होती थोडीशी, तुळशीजवळ रांगोळी काढणे, नैवेद्य लावणे, त्या गोष्टी सगळ्या आवरून घेतल्या. त्यानंतर तिला खाऊ घातलं आणि मग आम्ही सगळे रेडी होऊन मग गेलो तिथे हॉस्पिटलमध्ये. तिथे परत आम्हाला अर्धा पाऊण तास लागलाच तरी, कारण आमचा नंबर निघून गेला होता आणि मग आम्हाला परत 2-3 नंबर होईपर्यंत थांबावं लागलं. तेव्हा कुठे मग आमचा नंबर त्यांनी दिला. आणि ते बोलले की यावेळेस जे वॅक्सिन होतं DTB DPB असं समथिंग समथिंग लाईक that आहे, मला एक्झॅक्टली नाव आठवत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, फाईल जी आहे ती गाडीत राहिलेली आहे, त्यामुळे मी तुम्हाला दाखवू पण शकत नाही किंवा बघून सांगू शकत नाही आहे. सो ते वॅक्सिन होतं आणि त्याचा थोडासा ताप येईल असं त्यांनी सांगितलं. आत्ता बहुतांश सगळे वॅक्सिन्स दिले, त्याचा कुठलाच तिला त्रास झाला नाही. एकदा किंवा सुरुवातीचे जे 2-3 वॅक्सिन्स होते त्याचा त्रास होतो, तेव्हा डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं होतं की ताप यायच्या आधीच तिला पॅरासिटामॉल द्यायचं आणि म्हणून मग तिला ताप कधी आलाच नाही वॅक्सिनचा. सो आता त्यांनी सांगितलं की याचा थोडासा त्रास पण होईल आणि तापही येईल 2 दिवस. सो त्यांनी गोळी दिली आहे, एक गोळी तिला 2 दिवस द्यायची आहे, चौथकर चौथकर अशी 2 वेळी दिवसातनं. सो आता तिला मघाशी गोळी दिली होती, झोपवून दिलं, ती झोपेतून उठली, ओके होती, पण आत्ता तिला जरा चिडचिड वाटते आहे आणि ती थोडंसं तिचं अंग पण गरम व्हायला लागलं आहे. सो बघू आता संध्याकाळचा डोस तिला जेवण झाल्यावर देते मी. जेवण पण आता काय करणार आहे माहिती नाही. सो सण आहे म्हणलं काहीतरी वेगळं करूया. सो छान श्रीखंड पुरी बनवायचा प्लॅन आहे. बाकी फार असा काही स्वयंपाक मी करणार नाही आहे, कारण अनायाला बरं नाही आहे.
कारण मला तिच्याकडे मग जास्ती लक्ष द्यावं लागतं, तिची चिडचिड थोडीशी होत आहे आता सध्या. रोशनला मला तिला खाली घेऊन जा, म्हणजे तोपर्यंत मी प्रिपरेशन करते पुऱ्या वगैरे बनवण्याची. सो पटापट आता मी ते करून घेते आणि ती आली की तिला बघते. सो असा होता आजचा दिवस आणि अजून संपलेला नाही आहे, म्हणजे दिवसभर काहीतरी काम चाललेलं असतं. आता मध्ये मग पार्सल, फक्त ती झोपते ना तेवढ्या वेळात मला आराम असं म्हणू शकत नाही, कारण तेवढ्या वेळात मी एडिटिंगचं काम करते आणि हार्डली मला 1 ते 1.5 किंवा 2 तास मिळतो. त्यात असं होते मला खूप सारे मेसेजेस येऊन पडलेले असतात, सगळ्यांना रिप्लाय करायचा असतो, मेल्स असतात, मेल्सचे रिप्लाय करायचे असतात. मग त्यानंतर व्हॉट्सॲपला काय स्टेटस आहे, कुणाचं काय, कुणाचं काय, कुठल्या गोष्टींची काय अरेंजमेंट आहे, कुठले शूट्स प्लॅन करायचे आहे, म्हणजे डोक्यात अशा 100 गोष्टी फिरत असतात. सो ते सगळं आवरते, त्याच्यामध्ये माझा 1 तास जातो. अशा काही कॉमेंट्स असेल की मला त्यांचा रिप्लाय दिलाच पाहिजे असं वाटतं, त्या कॉमेंट्सचे मी रिप्लाय पण देते. सो तुम्ही मला DMs करून विचारतात, तर माझी एक रिक्वेस्ट आहे की प्लीज DM करून गोष्टी विचारू नका, कॉमेंट्समध्येच विचारा. म्हणजे काय होतं ना, पुन्हा दुसऱ्याला पण सेम जर डाऊट असेल तर ते ती कॉमेंट वाचून त्यांचा तो सॉल्व्ह होऊन जातो. मी प्रत्येकाला DMमध्ये आन्सर जर देत बसली तर माझ्याकडे पण एवढा वेळ नसतो. आणि अनाया जेव्हा झोपेतनं उठलेली असते, म्हणजे जेव्हा ती जागी असते, खेळत असते, तेव्हा मी फोन हातात घेत नाही फार आणि तिला म्हणजे शूट करते मी, पण मी एडिटिंगला फोन हातात घेत नाही किंवा मेसेज टाईप करायला किंवा कॉमेंट्सचे रिप्लाय द्यायला, कारण मग तिला पण फोन हवा हवा असा वाटेल आणि ती पण नको म्हणते मला हातात फोन घ्यायला. सो मी तेव्हा अवॉइड करते. मग जेव्हा ती झोपते दुपारची 1.5 तास, तेव्हाच मला वेळ मिळतो आणि त्यात मला एडिटिंग करायची असते. त्याचबरोबर रात्री मग 10:30-11ला ती झोपते, तेव्हा मग त्यानंतर मी 1-1.5 तास फोन परत वापरते, म्हणजेच तेव्हा एडिटिंग करते. सो एडिटिंगला बऱ्यापैकी वेळ लागतो. तर तुम्हाला तीच रिक्वेस्ट आहे की तुम्ही कॉमेंट्स करत जा प्रत्येक गोष्टींना, मी सगळ्यांचे रिप्लाय द्यायचा प्रयत्न करते DMपेक्षा. सो चला मग आता पुढचं बघूया कसा आहे दिवस.
पहिले तर मला पुऱ्या बनवायच्या होत्या म्हणून मी इकडे कणिक मळून घेतली आणि कणिक बाजूला ठेवली रेस्टवर. तेवढ्या वेळात मी श्रीखंड रेडी करून घेतलं. सो श्रीखंड काही घरात बनवलेलं नाही आहे, हे बाहेरचं श्रीखंड रेडीमेड आणलं होतं, पण ते खूप जास्ती गोड असतं म्हणून मी त्याच्यामध्ये थोडंसं दूध ॲड करते. सो थोडासा गोडवा कमी होतो आणि थोडंसं पातळही होतं, तेवढं घट्ट काही खाणं होत नाही. सो ते रेडी करून बाजूला ठेवलं. आणि रोशनला ना पुऱ्या आवडत नाही, पुऱ्या म्हटल्यापेक्षा त्याला तळलेल्या गोष्टीच आवडत नाही, म्हणून आम्ही खूप अवॉइड करतो काहीही घरात तळलेलं बनवण्यासाठी. पण म्हटलं आज सण आहे, काहीतरी वेगळं बनवायचं, म्हणून आज तळलेल्या पुऱ्या बनवल्या. पण त्याच्यासाठी 2 पोळ्या मी टाकल्या, कारण तो जास्ती पुऱ्या खाणार नाही मला माहिती होतं. सो पोळ्या टाकून घेतल्या आणि दिवे लावायची वेळ झाली होती, तर पहिले दिवा लावला आणि मग माझं काम परत कंटिन्यू केलं.
आणि इकडे बघा माझ्या पुऱ्या अशा मस्त टम्म फुगल्या, याचा काही वेगळाच आनंद मला झाला होता. सो इकडे आमचा मस्त श्रीखंड पुरीचा बेत झाला आणि आम्ही मस्त डिनर करून घेतलं.
ये थांब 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 लांब.
नानू तुला ताप कशा आला होता ग?
हो बाबा हा ये हा हो
अशा आला होता, बापले. आता तू ओके आहे नानू? ओके आहे? हा
हो म्हण, मम्माला सांगून दे. हो
नानू खेळताय आता, डॉगी सोबत खेळताय.
हा विशुम बोलू ना त्याला. पम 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 नानू बाय नानू नानू ये नानू पम ये पम
सो या Vaccination चा अनायाला आता खूप ताप आला होता बऱ्यापैकी आणि ती खूप चिडचिड करत होती, रडत होती आणि तिचा पाय पण खूप दुखतो आहे.
पम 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 पम
सो आता अर्धा तास आमचा भरपूर मोठा कार्यक्रम झालेला आहे रडण्याचा आणि फायनली तिला आता औषध दिली तर ती शांत झाली आहे. आता थोडी खेळत आहे पण तिचा पाय खूप दुखतो आहे. सो फक्त मला तुम्हाला हीच इन्फॉर्मेशन सांगायची होती की ह्या वॅक्सिनचा थोडासा त्रास होतो. सो तुमच्या बाळाला जर तुम्ही दिली तर काळजीपूर्वक राहा. त्यांनी 2 दिवस सांगितलं आहे त्रास होईल आणि ताप पण येईल. सो बघू आता पुढे, किंवा आता रात्र काय होईल ते सांगता येत नाही. आणि तिने काही जेवण पण केलेलं नाही आहे. सो बघू आता कसं होतं.
अजून
सध्या तरी ती ओके आहे. तर आजचा व्लॉग इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय म्हणून द्यायचं नानू.
Bye bye.
किशी ताप आला नानूला?
आणि शॉली मी ताशू दिला.
Sorry.
हा
तुला ताप कसा आला होता बेटा? असा आला होता.
खूप आला हो, मला पण हो, मम्माला पण हो.
बाबाला पण आला होता, मम्माला नव्हता आला बेटा.
बर ये बिबीश अजून ये बिबीश.
अजून अजून.
नानूला बॉडी पण आहे माहित आहे का नानूची बॉडी? हो नानू एकदा बॉडी दाखवून दे तू.
अरे बापरे.
हो ना? ये बादी
आणि आम्हाला कुठलाही गेम नवीन असला ना तसा 1-2 दिवस खूप खूप मज्जा असते. सो लकीली बरं झालं आमच्याकडे आज 1-2 गेम्स नवीन आलेले आहेत. सो तिची तब्येत बरी झाली, अदरवाईज ती आता खूप रडत होती. आम्ही एकदम टेन्शनमध्ये आलो होतो की दवाखान्यात आम्हाला परत न्यावं लागते की काय, कारण ती रडणंच थांबवत नव्हती. आणि आम्ही पहिल्यांदा तिला औषध दिली तर तिने ती थुकून टाकली. मग आम्ही नेहाकडे तिला घेऊन गेलो, ती शांत होईल थोडीशी. आणि आता अर्धा तास झाला आणि गोळी पण घेतली, त्याच्यामुळे तिचा ताप थोडा कमी होतो आहे. So now she is normal now.
काढला.
हा, हात काढा, हात काढा. हा, बुदी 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 काढला. अजून हा, बुदी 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 काढला.
अनायाला बराच ताप होता म्हणून आम्ही थोडं बर्फाने शेकणं अवॉइड केलं होतं, पण आता तिचा ताप उतरला होता आणि पाय खूप दुखत होता म्हणून मग बाबाने कसं तरी मनवून तिला मस्त बर्फाने शेकून दिलं. आणि मग असा संपवला आजचा दिवस. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर मग बाय बाय.